नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेने अल्पावधीतच लोकप्रियता मिळवली आहे. मालिकेत किल्लेदार कुटुंबाने प्रेक्षकांना आपलंसं केलं आहे. दरम्यान सध्या ही मालिका एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आली आहे. अलीकडेच या मालिकेत यशवंत आणि शुभाच्या लहान मुलाची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याने म्हणजेच आदिश वैद्यने मालिकेतून एक्झिट घेतली. सोशल मीडियावर खास पोस्ट शेअर करत अभिनेत्याने आपण मालिकेतून एक्झिट घेत असल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळे मालिकेतून मकरंद हे पात्र मालिकेतून गायब होणार का, असा प्रश्न लोकांना पडला होता. परंतु या मालिकेसंदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. आई आणि बाबा रिटायर होत आहे मालिकेत मकरंद किल्लेदारच्या भूमिकेसाठी एका लोकप्रिय अभिनेत्याची वर्णी लागली आहे. मकरंद किल्लेदारच्या भूमिकेत आदिश वैद्यच्या जागी पिंगाग पोरी पिंगा फेम अभिनेता अमित रेखी दिसणार आहे असं म्हटलं जात आहे. इंस्टाग्रामच्या स्टोरीच्या माध्यमातून अभिनेत्याने या बातमीला दुजोरा दिला आहे. मकरंद किल्लेदार आता आई आणि बाबा रिटायर होत आहे मालिकेत मला बघा रोज दुपारी 2:30 वाजता फक्त स्टार प्रवाहवर, अशी पोस्ट त्याने लिहिली आहे. अभिनेता अमित रेखीच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर गेली अनेक वर्षे तो मालिका, चित्रपटसृष्टीत कार्यरत आहे. पिंगाग पोरी पिंगा, तुझं माझं जमतंय, भाग्य दिले तू मला यानंतर तो पुन्हा एकदा आई आणि बाबा रिटायर होत आहे मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे.